आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. चांद्रयान दोननं आपल्या वैज्ञानिक उपकरणांच्या सहाय्यानं सूर्याच्या पृष्ठभागावरून उत्सर्जित होणाऱ्या कोरोनल मास इजेक्शनचा चंद्रावर पडणारा प्रभाव पहिल्यांदाच टिपला असून हे विज्ञान क्षेत्रातलं ऐतिहासिक यश असल्याचं इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं म्हटलं आहे. चांद्रयान दोननं टिपलेल्या नोंदींमुळे चंद्राचं बाह्य क्षेत्र, चंद्रावरचं विरळ वातावरण आणि त्याच्या पृष्ठभागावर होणारा अवकाशातल्या हवामानाचा प्रभाव समजून घ्यायला सहाय्य होईल असं इस्रोनं आपल्या निवेदनात म्हटलं आहे. बिहार विधानसभा निवडणुकीत इंडिया आघाडीतला जागा वाटपाचा तिढा तेजस्वी यादव यांनी सोडवावा असं आवाहन काँग्रेसनं केलं आहे. निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत शुक्रवारी संपली, मात्र इंडिया आघाडीचं जागा वाटपाचं सूत्र जाहीर झालं नाही. त्यामुळे पहिल्या टप्प्यात अनेक मतदारसंघात काँग्रेस, राजद आणि डाव्या पक्षांचे उमेदवार एकमेकांविरोधात लढत आहे. नागालँडमधली Nationalist Democratic Progressive Party Naga People's फ्रंटमध्ये विलीन झाली असून मुख्यमंत्री नेफ्यू रिओ यांना विधिमंडळ पक्षाचा नेता म्हणून निवडण्यात आलं आहे. त्यामुळे नागालँड विधानसभेत आता साठ पैकी चौतीस आमदार नागा पीपल्स फ्रंटचे आहेत. मुंबईतल्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातल्या पर्यावरणपूरक ई बग्गी सेवेला आज प्रारंभ झाला. केंद्रीय मंत्री पीयूष गोयल यांनी दूरस्थ पद्धतीनं याचं उद्घाटन केलं. या उपक्रमामुळे उद्यानात प्रदूषणमुक्त पर्यटनाचा आनंद मिळेल आणि पर्यटनाला चालना मिळेल असं गोयल यावेळी म्हणाले. अफगाणिस्तान आणि पाकिस्तान सीमेवर गेले काही दिवस सुरू असलेला संघर्ष तात्काळ थांबवण्यावर दोन्ही देशांमध्ये सहमती झाली आहे. कतार आणि तुर्कीच्या मध्यस्थीनं काल दोहा इथं झालेल्या चर्चेदरम्यान दोन्ही देशांमध्ये ही सहमती झाली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र आपण रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.